पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.
पांडुरंगाने या ठिकाणी मतदान रूपी आशीर्वाद दिलेले आहेत. सगळीकडं गडबडी सांगतात, मी म्हणत नाही ई व्ही एमचा घोटाळा हे, परंतु खेडच्या ई व्ही एममध्ये माऊली बसलेले होते, विठ्ठल बसलेले होते. किवळे कड वस्तीवरील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी यांच्या माध्यमातून चालू असलेला गेले चव्वेचाळीस वर्ष अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहाची आज सांगता आपल्या तालुक्याचं वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा संपूर्ण महाराष्ट्रभर नेणारे हरिभक्ती परायण बाळशीराम महाराज मिंडे यांच्या कीर्तनरूपी सेवेनं या ठिकाणी संपन्न झालेले आहे. महाराजांनी कीर्तन सांगत असताना आपल्या कडवस्तीवरील सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आपली जी नवीन पिढी आहे आणि आपली प्रॉपर्टी म्हणजे आपली मुलं आणि मुली, गेल्या वर्षी सुद्धा मी तेच सांगितलं होतं आणि खऱ्या अर्थानं आमच्या मनात जी सर संकल्पना आहे ती म्हणजे पुढची पिढी ही सुसंस्कृत वारकरी संप्रदायाला धरून आईवडिलांचा आणि गुरुजनांचा मान राखून पुढं आलेली पाहिजे आणि तेच नेमकं या ठिकाणी आपल्या कडवस्तीवरील सर्व ज्येष्ठ मंडळी, महिला भगिनी यांनी आपल्या मुलांना आणि मुलींना आपल्याच कडवस्तीवर ज्ञानदानाचं काम वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून देण्याचं कार्य आपण सर्वजण करत आहात. या ठिकाणी आपली लहान मुलं पाहिली तर प्रत्येकाच्या मुखामध्ये हरिपाठ असेल, अभंग असेल, मृदुंग वादक असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आपली मुलं आणि मुली या ठिकाणी या संप्रदायामध्ये तयार होत आहेत. गायनाच्या माध्यमातून असेल, पीटीच्या माध्यमातून असेल, सर्व महाराजांनी सांगितल्यानुसार वारकरी संप्रदायाला लागणारा सर्व साज हा आपल्याच वस्तीमध्ये, गावामध्ये आपण निर्माण केलेला आहे. याचा सार्थ अभिमान तुमच्याबरोबर माझ्यासारख्याला सुद्धा आहे. कारण कोण कुणाची किती प्रॉपर्टी, जमीन जुमला, गाडी, बंगला कोणी पाहत नाही.
परंतु आपली मुलं आणि मुली भविष्यात जर चांगली असतील तर खऱ्या अर्थानं आईवडिलांना सुख, समाधान आणि शांती मिळत असते. कड वस्तीवरील प्रत्येक कुटुंबाला भविष्यात या गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही, कारण आपली मुलं ही वारकरी संप्रदायाला धरून चाललेली आहेत. त्यामुळं शिक्षणाबरोबरच या संप्रदायाची जोड घेऊन आपण जात असताना गेले चव्वेचाळीस वर्षाची परंपरा आज आपण जपत असताना सरांनी सांगितल्यानुसार जी मंडळी आज हयात नाही आहेत, परंतु या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान लाभलं, ज्यांनी वर्गणीदार असतील, देणगीदार असतील, जुन्या काळापासून हा अखंड हरिनाम सप्ताहामध्ये योगदान दिलं, आत्ताची सर्व मंडळी असतील आणि विशेष करून मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग असणाऱ्या सर्व महिला भगिनी असतील, अलीकडच्या कालावधीमध्ये युवा वर्गाचं सुद्धा मोठं योगदान आणि या ठिकाणी नियोजनामध्ये सहकार्याची भूमिका आपल्या कडवस्तीवरील सर्व युवकांची लाभत आहे. आणि त्या भूमिकेतून या ठिकाणी आल्याच्या नंतर पाच दहा मिनिटामध्ये कार्यक्रम उरकल असं वाटलं होतं, परंतु तरीसुद्धा कडवस्तीवरील लहान मुलं या ठिकाणी सहभागी झालेली पाहून आपला वेळ कधी गेला हे सुद्धा कळलं नाही. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महाराजांचा सन्मान झाला, टाळकरी, विनेकरी, गायक, वादक सर्व मंडळींचा सन्मान झाला, जी पाहुणे मंडळी आहेत त्यांचाही सन्मान झाला आणि त्याचबरोबर माझ्यासारख्याचा सुद्धा या तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी या तालुक्यातील सर्व कानाकोपऱ्यातील मायबाप जनतेनं मला दिली. या पाठीमागचं खरं कारण मी नेहमीच सांगत असतो की माणसाकडे पैसाच असावा लागतो असं नाही, परंतु आत्ताच सांगितल्यानुसार आमच्या पूर्वजापासून आईवडिलांपासून एक वारकरी संप्रदायाची जोड माझ्या कुटुंबाला लाभली आणि समाजामध्ये ज्यावेळेस राजकारण करत असताना समाजाचं काम करत राहिलो, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जात राहिलो, त्यावेळेस वारकरी संप्रदायाची जोड घेत ज्याप्रमाणे आपल्या या मंडपाला जशी झालर आहे, जर झालरच नसती तर हा मंडप कसा दिसला असता पहा, परंतु आपल्या आयुष्याला आणि आपल्या व्यवसायाला किंवा राजकारणाला, समाजकारणाला जर वारकरी संप्रदायाची झालर असेल तर ती शोभून दिसते आणि त्याप्रमाणेच वारकरी संप्रदायाची जोड घेत खऱ्या अर्थानं या ठिकाणी तुम्ही सर्व मंडळींनी मनापासून आपले मतरूपी आशीर्वाद एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील, ग्रामीण भागातील तुमच्या जवळचा नात्यातला कुठून तरी मैत्रीच्या नात्याने जवळ असणाऱ्या कार्यकर्त्याला ही संधी दिली. या संधीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं राजकारणाचे दिवस संपले, निवडणुकीमध्ये टीका टिपण्या संपल्या, परंतु ज्यावेळेस एवढ्या मोठ्या तालुक्याचं खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली, माझा ए बी फॉर्मच त्या ठिकाणी एकादशीला मिळाला आणि मतदानाच्या दिवशी वार बुधवार होता, विठ्ठलाचा वार होता, त्यामुळं माऊलीने आणि पांडुरंगाने या ठिकाणी मतदान रूपी आशीर्वाद दिलेले आहेत. सगळीकडं गडबडी सांगतात, मी म्हणत नाही ई व्ही एमचा घोटाळा हे, परंतु खेडच्या ई व्ही एममध्ये माऊली बसलेले होते, विठ्ठल बसलेले होते, त्यामुळे एक्कावन्न हजार मताच्या लीडनी या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी दिली. या तालुक्यामध्ये राजकारण विरहित काम करण्याचा माझा संकल्प आहे. कोणकोणत्या गटाचा, कोणकोणत्या पक्षाचा हा विचार न करता आपल्याला ज्यांनी मतदान दिलं आणि ज्यांनी देता आलं नाही अशांचा सुद्धा मी प्रतिनिधी आहे. त्या भूमिकेतून या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचा माझा प्रयत्न निश्चित राहील. मग सत्ता असो किंवा नसो, ज्यावेळेस माणसाची इच्छाशक्ती असते त्यावेळेस वरिष्ठ मंडळीसुद्धा माणसंच असतात, त्यांनासुद्धा दया, माया, भावना या सगळ्या गोष्टी आहेत. यापूर्वीसुद्धा मी शिवसेनेचा जिल्हा परिषद जिल्हा नियोजनचा सदस्य होतो. वर सत्तासुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून होती, परंतु तरीसुद्धा त्या कालावधीमधील पालकमंत्री बापट साहेब असतील, त्याचबरोबर अजितदादा पवार असतील, ही मंडळी त्यावेळेससुद्धा मी विरोधात असताना वर होती, परंतु काम करायची इच्छा असेल, सर्वांशी मिळून मिसळून घेतलं, राजकारण मनात ठेवलं नाही तर काम नक्की होतं. म्हणून गेल्या सात आठ वर्षात मी जिल्हा परिषद आणि जिल्हा नियोजनच्या माध्यमातून तालुक्याच्या कानाकोपऱ्यात वाडी वस्तीवर काम करू शकलो. आणि अशाच पद्धतीनं ज्यावेळेस एवढं मोठं पद येतंय त्यावेळेस तालुक्याचं काम करण्यामध्ये कोणतीच अडचण येणार नाही असा संकल्प या ठिकाणी माझा असताना तुमच्या गावातील सर्व मंडळींनी आज कडवस्तीच्या या काल्याच्या माध्यमातून जरी माझा सन्मान झाला असला तरी कडवस्तीबरोबरच किवळे ग्रामस्थांच्या माध्यमातून माझा सन्मान झालेला आहे. भविष्य कालावधीमध्ये किवळे आणि आपल्या या पंचक्रोशीतील कोणतीही छोटी मोठी कामं असो, वैयक्तिक लाभाची कामं असो किंवा कोणाच्याही वैयक्तिक रिव्हेन्यूचं म्हणा, पोलीस स्टेशनचं म्हणा किंवा इतर कोणत्याही कंपनीचं उद्योगनगरीतलं म्हणा, या ठिकाणी युवकांचं काम असो, कधीही मला डायरेक्ट फोन करा, मी तुमच्यासाठी सदैव चोवीस तास उपलब्ध असेल. एवढाच शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आदरणीय आमदार साहेबांना सदस्य धन्यवाद.
येऊ का?
संतोष शेठ राक्षांचा सन्मान भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान.
चला.